नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर D M E R Mumbai भरतीमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला असेल तर त्यांच्यासाठी आपण लेखी परीक्षेसाठी उपयोगी पडतील असे सर्व प्रश्न जे नॉन तांत्रिकचे आहेत ते या ठिकाणी पाहत आहोत आणि जे टेक्निकलचे आहेत ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आहेत, ते अपडेटेड करत आहोत, झालेले आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील सर्व बंचच आहे तो त्या ठिकाणी मिळून घ्या. तर जवळपास पंधरा भाग पाहिलेत, सोळावा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सो पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. जे काही येणारे प्रश्नसंच आहेत ते तुम्हाला अगदी मोफतपणे या ठिकाणी मिळून जातील. तर पहिला प्रश्न बघा की महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा गटामध्ये जे आहे ते लॅटराईट नावाची जी काही माती आहे ती त्या ठिकाणी आढळते. तर लॅटराईट माती जी आहे एक प्रकार आहे जो स्पेशली करून जो काही सिंधुदुर्ग आणि रायगड या ठिकाणी किंवा या जिल्ह्याच्या क्षेत्रफळामध्ये आढळतो. स्पेशली करून कोकणातील जी काही जिल्हे येतात ना त्याच्यामध्ये, जसं की रत्नागिरी झालं, त्यानंतर परत सिंधुदुर्ग झालं, रायगड झालं, त्याच्यासोबत जो काही पश्चिम महाराष्ट्र आहे ना आपला, तर त्याच्यामध्ये बराचसा भाग या मातीने किंवा या मातीने व्यापलेला आहे. परत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर माती बघायला गेलं तर कुठली आहे रे, तर रेंगूर नावाची माती त्या ठिकाणी आहे. परत कोल्हापूरचा जो काही क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा ही माती आढळते. ओके, लिहून घ्या. परत हसन काय दिले, हसन गंगूने महाराष्ट्रावर सुमारे एकशे पंचवीस राज्य करण्यासाठी स्वतंत्र बहमनी राजवट कधी स्थापन केली? तर बहमनी राजवटीची जी काही स्थापना आहे ती त्यानं केलेली होती जवळपास तेराशे सत्तेचाळीसमध्ये, किंवा हे जे आहे ते स्पेशली करून तीन ऑगस्ट तेराशे सत्तेचाळीसमध्ये स्थापना केलेली आहे. याची पहिली जी राजधानी होती ती दौलताबाद होती. ओके, लक्षात ठेवा, याच्याबद्दल माहिती तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. एक वेळा याच्याबद्दल माहिती काढून घ्या. परत जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा जी आहे ती दोन हजार चोवीसची ती कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली होती? तर ती झाली जपानमध्ये. बघा, करंट अफेअरचे प्रश्न असं काही तुम्हाला जास्त डीपमध्ये विचारले जाणार नाहीत, फक्त तुम्हाला नॉर्मल ॲव्हरेजचेच प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील. त्यामुळे विनंती आहे जे काही असतील ते पाहून घ्या. आता बघा, राहिला प्रश्न दोन हजार पंचवीसचा, तर दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे ते आपल्या भारतामध्ये या ठिकाणी हे होणार आहेत. आणि जे काही जर डेट वगैरे जर लक्षात ठेवायचं असेल तर सत्तावीस सप्टेंबरपासून ते जवळपास पाच ऑक्टोबरपर्यंत या स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहेत. हे कुठं होणार आहेत? तर जे पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियम आहे ना, कुठं आहे? नवी दिल्लीला. तर या ठिकाणी या स्पर्धा होणार आहेत. हे नोट डाऊन करून घ्या, स्पेशल माहिती या ठिकाणी आहे. भारताशी निगडीत, महाराष्ट्राशी निगडीत जेवढं जास्त तुम्ही करसाल तेवढं तुम्हाला उपयोगी पडतील. परत न भूतो न भविष्यती नावाची जी काही कादंबरी आहे ती नरेंद्र कोहली यांची ही कादंबरी आहे, फेमस कादंबरी आहे. परत रामविलास शर्मा जे होते ना, हे सगळे हिंदी आहेत बरं. आता यांचं जर पाहायला गेलं तर निराला निराला की साहित्य साधना, शॉर्टमध्ये लिहितोय, लिहून घ्या. साधना नावाची कादंबरी आहे. परत हरिशंकर परसाईची यांची ज्वाला और जल या नावानं आहे. ओके, हे सगळे आहेत, ज्वाला और जल या नावानं आहे. परत ममता कालिया यांच्याबद्दल माहिती सर्च करून घ्या, तुमच्यासाठी सोडतोय म्हणजे तुम्ही सुद्धा बघा थोडं. परत काय दिलं की खालीलपैकी कोणाला दोन हजार तेवीस साली खो खोमधील उत्कृष्ट कामगिरीसाठी काय अर्जुन पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे? तर त्या ज्या होत्या किंवा ती जी महिला होती तर तिचं नाव होतं कुमारी नसरीन शेख. यांना जे आहे ते खो खोमधील उत्कृष्ट कामगिरीसाठी हा अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. ओके, हां. परत आता बघा, काही गणिताचे असे काही ॲव्हरेज नॉर्मल प्रश्न या ठिकाणी विचारतात. काय दिले की पहिल्या एकशे एकोणसत्तर नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची सरासरी किती म्हटलंय. तर सर्वात अगोदर काय करा, हे जे आहे वर्गांची बेरीज किती हे काढण्यासाठी किंवा जे काही आहेत, आता हे पहिल्या एकशे एकोणसत्तर नैसर्गिक संख्यांची जी काही वर्गाची बेरीज आहे ती काढण्यासाठी जे वर्गांची बेरीज सूत्र आहे ना ते वाटल्यास लिहून घ्या किंवा तुम्हाला माहीत असेल यन परत कंसामध्ये यन प्लस यन कंस बंद, परत दुसऱ्या कंसामध्ये दोन एन प्लस वन, हे अशा पद्धतीचं सूत्र आहे आणि भागिले सहा. आता अशा पद्धतीचं सूत्र सरळ सरळ व्हॅल्युएशन टाका. हे एन म्हणजेच हे एकशे एकोणसत्तर घेतात बरं, तर एकशे एकोणसत्तर आता यांच्या दोघांमध्ये गुणाकार असतो. ओके, परत एन प्लस वन म्हणजेच एकशे एकोणसत्तर प्लस एक म्हणजे हे यांच्या जागी तेच टाका, हे सरळ एकशे सत्तर होतं. परत यांच्या दोघांमध्ये गुणाकार दोन एन म्हणजेच काय एकशे एकोणसत्तर गुणिले किती दोन म्हणजेच किती होतं तीनशे अडतीस प्लस एक म्हणजेच तीनशे एकोणचाळीस, सरळ सरळ घेतो ना, हा भागिले सहा करा. आता या सगळ्यांचा गुणाकार जर केलात तर तुम्हाला जवळपास सत्त्याण्णव लाख किती एकोणचाळीस हजार चारशे सत्तर त्या ठिकाणी मिळतं. याला भागिले सहा करा. ओके, परत जर बघायला गेलं तर सहा एक सहा, परत किती इथं तीन उरलं, हां परत इथं किती होतात सहा सहा छत्तीस, परत इथं हे ॲज it is एक उरला, परत दोन बारा, परत इथं एक तीन, म्हणजे ओव्हरऑल जर बघायला गेलं तर याला जो काही आपण भागाकार करून काढू तो म्हणजे सोळा लाख तेवीस हजार दोनशे बेचाळीस सॉरी पंचेचाळीस एवढा जो आहे तो त्या ठिकाणी मिळेल आपल्याला. तर ही जी झाली सोळा लाख तेवीस हजार दोनशे पंचेचाळीस ना, ती या एकशे एकोणसत्तर संख्यांच्या वर्गाची बेरीज आहे बरं. आता आपल्याला सरासरी काढायला सांगितलंय, तर हे जर यांची बेरीज असेल तर याला हे एकशे एकोणसत्तरनं भागाकार करावं लागेल, हां कारण का यांची सरासरी काढतोय ना आपण. तर एकशे एकोणसत्तरनं सोळा लाख तेवीस हजार दोनशे पंचेचाळीसला जर भागाकार केला तर आपल्याला जे उत्तर मिळतं ते नऊ हजार सहाशे पाच या ठिकाणी उत्तर मिळतं. आलं लक्षात? वाटल्यास तुम्ही या अशा सद पद्धतीची जी काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची काय करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. ओके, प्रॅक्टिसच तुम्हाला पुढं घेऊन जाईल. त्याच्यामुळं मी तुम्हाला वारंवार सांगतो की माझ्याकडे जे एम सी क्यू आहेत ते परिपूर्ण स्वरूपाचे आहेत, जे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत टॉपिक वाईज ते सगळं काढलेलं आहे, त्यामुळे एक वेळा कॉन्टॅक्ट करा. परत कवी गिरीश कोणत्या नावानं ओळखतात तर शंकर केशव कानेटकर यांचं ते नाव आहे. परत विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं जर पाहायला गेलं तर यांचं नाव गोल्या घुबड, ओके, गोल्या घुबड या नावानं त्यांची ख्याती आहे किंवा त्यांना ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. परत आता यांच्याबद्दल सांगण्याची काही आवश्यकता नाही, खूप वेळा सांगितलंय, बट तरीही लिहून देतो. आता यांचं बापटचं तुम्ही काय करा, कमेंटमध्ये कळवा. परत एक व्यक्ती साठ टक्के वाटा बचत करतो, जर त्याचा खर्च चारशे चाळीस असेल तर त्याचे उत्पन्न किती? हे बघा, चारशे चाळीस तो त्या ठिकाणी खर्च करतोय म्हणजे चाळीस टक्के तो काय करतो, खर्च करतोय, म्हणजेच चारशे चाळीस हे चाळीस टक्के आहेत खर्च होणारे. त्याच्यामुळं या चारशे चाळीसला चाळीसनं भागाकार करा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार भागिले चौवेचाळीस जर केला तर अकरा येतं, गुणिले याला शंभर करा, हेच अकरा म्हणजे एक टक्का झाला ॲक्च्युअल इन्कमचा, त्यालाच शंभरनं जर गुणाकार केला तर अकराशे आपल्याला मिळतं. तर ते त्याची काय झाली, ओव्हरऑल त्याचं उत्पन्न त्या ठिकाणी झालं आहे. आता यातले तो काय करतो, चारशे चाळीस रुपये खर्च करतो आणि जो काही साठ टक्के उरतं ना ते या चारशे चाळीस जर काढून टाकले कशामधून, या अकराशेमधून, तर ओव्हरऑल किती उरतील कमेंटमध्ये कळून द्या. ओके, तोच साठ टक्का आहे. परत खालीलपैकी सर्वात कमी पी एच असणारं आम्ल तर ते म्हणजे बॅटरीमध्ये जे काही ॲसिड असतं ना तर ते त्या ठिकाणी सर्वात कमी आम्ल त्या ठिकाणी असतं. बाकी हा वाला प्रश्न मला कमेंटद्वारे कळून द्या व्यवस्थित, असं बाकीचं वरचं नका कमेंट करू. हां, आणि ॲज it is असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील. जास्त डिफिकल्ट लेवलचे किंवा जास्त सोप्या लेवलचे प्रश्न नसणार त्या ठिकाणी. ॲज it is जो काही ॲव्हरेज आहे त्या सर्व पद्धतीचे प्रश्न मी या ठिकाणी परीक्षेपर्यंत कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. त्यासोबत यूट्यूबला जे काही लेक्चर्स मी अपलोड करतोय त्याच्यासुद्धा पी डी एफ तुम्हाला शेवटी मिळून जातील. सो आता फक्त तुम्ही अशा पद्धतीच्या प्रश्नांची प्रॅक्टिस करा. ओके, बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.